नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. वाढत्या तापमानात फुलं लागत असताना चांगल्या प्रकारे फळ सेटिंग टोमॅटो पिकात आपण कशी केली पाहिजे, जेणेकरून आपण चाळीस ते साठ पासष्ट दिवसामध्ये या वाढलेल्या तापमानामध्ये फुलं खूप दिसत आहे परंतु फळात रूपांतर होत नाही. अशा वेळेस आपण काय अन्नद्रव्य व्यवस्थापन वरतून काय फवारण्या केल्या पाहिजे जेणेकरून आपल्याला टुटा अपसुलटा असेल, फळ पोखरणारी अळी असेल आणि जे लागलेले फुलं आहे फुलांची संख्या दिसते परंतु वाढलेल्या तापमानामध्ये फळात रूपांतर होत नाही, अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण एक साधारणतः अंसल व्हरायटीच्या चाळीस बेचाळीस दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अनिल शंकर माने,
अनिल शंकर माने, राहणार
वाघाव, तालुका कराड, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा. आपला मोबाईल नंबर?
मोबाईल त्र्याण्णव त्र्याहत्तर त्रेसष्ट सव्वीस सव्वीस.
डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
जवळजवळ चार ते साडेचार वर्ष झाले.
कुठल्या कुठल्या पिकांमध्ये मार्गदर्शन घेत आहे चार वर्षापासून?
काकडी, दोडका, कारले, मिरची, टोमॅटो.
काय वाटलं सातत्याने मार्गदर्शन घेण्यापाठीमागचं कारण? आज चार वर्षात तर पहिल्यांदा तुम्हाला स्वतः प्लॉटमध्ये येऊन भेट दिली. सातत्याने ऑनलाईन वेळापत्रक तुम्ही चार वर्षापासून, आत्ता पण तुमचं टोमॅटो आहे, त्याचप्रमाणे मिरची आहे, दोडका आहे, कारला आहे, चार पिकं तुमच्या आत्ता पण सध्या आहे रनिंगमध्ये. मिरची सुरू झाली आहे, कारलं सुरू होत आहे, दोडका सुरू झालेला आहे. मग एकंदरीत हे सातत्याने मार्गदर्शन घेण्यापाठीमागचं कारण काय असू शकतं?
काय झालं, आत्तापर्यंत बऱ्याच वेळा बऱ्याच जणांचं ट्रीटमेंट घेतलेलं होतं. तुमचं यूट्यूबला पाहिल्यापासून की बाबा कमी खर्चात, तर तुमचा जो पहिलाच मला जो बेसळ डोस जो आला तो सगळ्यात स्वस्तातला आला. किंवा आम्हाला तर वाटलं त्यात काय प्लॉट येऊ शकत नाही, पण तो सोडून टाकल्यानंतर हाय अशी म्हणजे जे ॲव्हरेज पाहिजे आम्हाला तेवढंच ॲव्हरेज निघते, त्याच्यापेक्षा जास्त निघाला आम्हाला, खर्च कमी होतो.
खर्च कमी होतो. सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, डॉक्टर किसानचा बऱ्याचशा ठिकाणी मी सांगतो, एकच वादा, खर्च कमी उत्पन्न जादा. आपला व्हिडिओचा विषय आहे की फुलांचं सेटिंग करण्यासाठी या वाढत्या तापमानात हे जे टेम्परेचर आहे, आता जर आपण बघितलं जवळजवळ चाळीस बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे.
बेचाळीस.
या तापमानात हे फुलं दिसत आहे तुम्हाला, या फुलांचं फळामध्ये रूपांतर होण्यासाठी अशी काय जादू आपण करू शकतो जेणेकरून आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन काय ठेवू शकतो, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. याच दरम्यान कुठंतरी तुम्हाला फुलामधून फळात रूपांतर होताना दिसतंय. या म्हणजे आपण जर बघितलं या ठिकाणी हा जो पंजा आहे हे अशा पद्धतीने पंजे सेट व्हायला लागले, हे पंजे सेट व्हायला लागले कुठंतरी दहा पाच टक्के प्लॉटमध्ये, आणि फुलं पूर्ण पिवळसर प्लॉट दिसतोय, परंतु शेवटी ॲव्हरेज मिळत नाही, टनेज मिळत नाही, कॅरेटची संख्या कमी मिळते. मग त्याच्यासाठी याच दरम्यान आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना जमिनीच्या माध्यमातून एकरी, नीट लक्षात घ्या, जमिनीच्या माध्यमातून एकरी दोन ते तीन लिटर ताक, त्या ताकासोबत तुम्हाला घ्यायचे तीन किलो फक्त कॅल्शियम नायट्रेट आणि एक लिटर हॅपी न्यूज, एवढंच ॲप्लिकेशन द्यायचंय. जे तुम्ही मी पाठीमागच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलं, फुलं लागायच्या अगोदर अठ्ठावीस तीस बत्तीस दिवसाला एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस देतो.
या वेळेस तुम्हाला ताक घ्यायचं आहे, हॅपी न्यूज घ्यायचं आहे आणि तीन किलो कॅल्शियम नायट्रेट घ्यायचं आहे. ही एक वेगळी जादू तुम्हाला सेटिंगसाठी अन्नद्रव्य व्यवस्थापनाच्या माध्यमातून मिळेल. त्यानंतर वरतून फवारणीच्या माध्यमातून आपल्याला चांगलं फुल सेटिंग करून घ्यायचं आहे. सायटोकॉनिन लेवल झाडातली वाढवायची आहे आपल्याला. नायट्रोजनचं हवेतील जे प्रमाण आहे ते थांबवायचं आहे. पेऱ्यातील अंतर थांबवून जे पिवळसर फुलं दिसत आहे, पूर्ण प्लॉट पिवळा दिसतोय, त्याचं फळात रूपांतर करायचं आहे. त्यासाठी दोन फवारण्या खूप महत्त्वाच्या असतील. त्यामधली पहिली फवारणी दोनशे लिटर पाण्याला सक्षम पाचशे मिली, सक्षम पाचशे मिली, त्याच्यासोबत पन्नास ग्रॅम दालचिनी पावडर, दोन लिटर ताक आणि शंभर ग्रॅम बोरान ही फवारणी घ्या. मध्ये एखादा बुरशीनाशक कीटकनाशकचा स्प्रे घेऊन टाका. त्या ठिकाणी स्प्रे घेऊ शकता तुम्ही. डेलिकेट दोनशे लिटरला शंभर मिली, इक्वेशन प्रो शंभर मिली, जांतू करपा त्या ठिकाणी येणार नाही. त्यानंतर परत एकदा फुल सेटिंगसाठी चांगल्या प्रमाणात फुलांचं फळामध्ये रूपांतर होत असताना एकसारखं झपाट्याने फळामध्ये रूपांतर होण्यासाठी पुढचा स्प्रे काय घ्यायचा आहे, पुढची फवारणी काय घ्यायची, जे सक्षम ताक, दालचिनी पावडर आणि त्या ठिकाणी तुम्ही जे बोरान देताय त्यानंतर एक आठ दिवसाने फवारणी करायची. दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे. Six B A six B A तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे तीन ग्रॅम म्हणजे पंधरा पी पी एम दोनशे लिटरला तीन ग्रॅम व्यवस्थितरित्या त्याच्या जे सॉलॉन्ट आहे त्याच्यात विरघळून घ्या. त्याच्यासोबत झिरो बावन्न चौतीस आठशे ग्रॅम घ्या, बोरान शंभर ग्रॅम घ्या आणि आर्या पाचशे मिली घ्या. खूप सुंदर सेटिंग तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. आणि त्याच दरम्यान सेटिंग झाल्यानंतर फळावर कशाही पद्धतीत डाग येता कामा नये त्यासाठी तुम्हाला फवारणी करायची अल्ट्राबॅक अडीचशे मिली. पूर्ण सेटिंग झाल्यानंतर दोनशे लिटरला कोसाईड शंभर ग्रॅम आणि अल्ट्राबॅक अडीचशे मिली. लगेच दोन तीन दिवस जाऊ द्या, पौर्णिमेच्या दोन दिवस अगोदर किंवा अमावस्येच्या दोन दिवस अगोदर किंवा नंतर तुम्हाला फवारणी करायची. वायगो ऐंशी मिली, मोएंटो ओडी दोनशे मिली हा एक कीटकनाशकचा चांगला स्प्रे तुम्हाला नागाळे असेल, फळ पोखरणारी आळे असेल, टुटा अब्सोल्युटा असेल, या सगळ्यांवर काम करण्यासाठी खूप चांगली मदत करेल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक स्लरी द्यायची फळाची चांगली फुगवण होण्यासाठी. एकरी आपल्याला या हंगामामध्ये उन्हाळ्यामध्ये अडीच तीन साडेतीन हजार पर्यंत कॅरेटचं उत्पादन घेता येऊ शकतं. त्यासाठी साठ ते पासष्ट दिवसाला तुमची अन्सल व्हरायटी असेल, अलंकार व्हरायटी असेल तर साठ पासष्ट दिवसाला तुम्हाला स्लरी द्यायची आहे. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि चार किलो गूळ. अतिशय उत्तम फळ फुगवणीसाठी, घर भरण्यासाठी तुम्हाला रिझल्ट मिळतील. त्याचप्रमाणे तिरंगा त्या ठिकाणी तुमच्याकडे फिरकणार देखील नाही. त्यानंतर काय फवारण्या करायच्या अंतिम टप्प्यामध्ये प्लॉट सुरू व्हायच्या दरम्यान तो एक स्पेशल उन्हाळी हंगामासाठी एक वेगळा व्हिडिओ मी देईलच. आजचा हा व्हिडिओ देत असताना सातारा जिल्ह्यातून कराड तालुक्यातून वहागाव या गावातून अनिल मानेंकडे एक परत एकदा मी जातो. शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की मिरची असेल, टोमॅटो असेल, कारला असेल, दोडका असेल, या सगळ्या पिकांमध्ये गेल्या दोन तीन वर्षापासून तुम्ही ऑनलाईनमध्ये काही जी रितसर फी असेल, जे काही आमचं शुल्क असेल ते भरून मोबाईलवर आलेले वेळापत्रक फॉलो करताय.
आतापर्यंत मला वाटतं की चार वर्षात दोन ते तीन वेळा, आजचा एक कॉल जर सोडला तर दोन तीन वेळाच तुम्ही माझ्याशी फोनवर बोललेले.
बरोबर.
काही गरज वाटली का? आलेलं वेळापत्रक फॉलो जर केलं तर काही गरज वाटते का?
ते अडचण अडचण काहीच येऊ शकत नाही.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
तोच सल्ला देईन की बाबा जे त्यांचं जर घेतलं सोडून टाईम टू टाईम जर केलं तर काही अडचण येणार नाही.
आलेलं वेळापत्रक आपण दिलेल्या वेळेमध्ये फोटो पाठवले, आलेलं फवारणी असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, या सगळ्या गोष्टी केल्या तर आपल्या पिकामध्ये वातावरणातील बदल जरी झाले तरी आपल्याला जास्त नुकसान होत नाही, चांगल्या पद्धतीने पीक आपल्या हातात येतं, असंच म्हणायचं आहे तुम्हाला.
होत नाही. बरोबर बरोबर बरोबर.
शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही सातारा जिल्ह्यातून बघत असताना चॅनलला जर प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.